आजकाल मार्केटमध्ये ट्रेंडिंग असा विषय चालला आहे तो म्हणजे मटका बिर्याणी. तर ही मटका बिर्याणी आपण घरच्या घरी कशी ट्राय करू शकतो, इतका फ्लफी आणि छान राईस होण्यासाठी आपण कोणती पद्धत वापरणार आहोत, सोबतच मटका बिर्याणीमध्ये चिकन आपण किती वेळ शिजवायचा हे संपूर्ण डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडलं तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. तर चला फ्रेंड्स, सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर हॅलो नमस्कार, मी नूतन तुम्हा सर्वांचं Mom's food kattaमध्ये स्वागत करते. तर आज आपण मटका बिर्याणी करणार आहोत. त्यासाठी मी घेतलेले आहेत दोन मोठे कांदे, कारण बिर्याणीसाठी सर्वप्रथम लागतो तो म्हणजे बरिस्ता. बरिस्ता म्हणजे तळलेला कांदा. त्यासाठी इथं मी दोन कांदे कट करून घेणार आहेत. तर कांदे उभट न कट करता आडवे कट करायचे, त्यामुळे आपला जो बरिस्ता तयार होतो ना तो खूप छान असा तयार होतो. गरमागरम तेलामध्ये हे कांदे कुस्करून घालायचे, म्हणजे एक एक पाकळी कांद्याची वेगळी होते आणि आपला बरिस्ता दिसायला देखील खूप सुंदर दिसतो. तर हाय फ्लेमवरतीच आपल्याला हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनटं लागतात आपल्याला हा कांदा तळायला. आणि इथे बघू शकता ह्या स्टेजला इतकं ब्राऊन होईपर्यंतच कांदा तळायचा आहे. जास्त कलर देऊ नका, कारण कांदा जेव्हा आपण कढईतून बाहेर काढतो त्यानंतर सुद्धा हा कांदा शिजत असतो. थोडासा अजून डार्क कलर होणार याचा, त्यामुळे जास्त डार्क कलर तेलामध्येच करू नका, नाहीतर बाहेर आल्यानंतर त्याची टेस्ट कडवट होऊ शकते फ्रेंड्स. तर अशा प्रकारे आपण हा बरिस्ता पूर्ण फ्राय करून घेणार आहोत. आपला कांदा फ्राय करून झालेला आहे. त्यानंतर मी एक मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये चिकन मॅरिनेट करून घेणार आहे. तर मी इथे दोन माणसांसाठी चिकन बिर्याणी करते आहे. त्यासाठी मी इथे जवळपास पाऊण किलो असं चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं आणि नंतर ह्यामध्ये बरिस्ता घालायचा, म्हणजे तळलेला कांदा घालायचा. त्यानंतर एक टोमॅटो घालायचा, एकदम पातळ स्लाइसमध्ये कट करून घालायचा. तीन मोठे चमचे घट्ट दही घालायचं. घट्ट दहीने ना चिकन बिर्याणी खूप छान होते. त्यानंतर ह्यामध्ये मसाले घालायचे. तर पहिलं म्हणजे घरचं लाल तिखट, म्हणजे आमचं आगरी लाल तिखट घातलेलं आहे मी दोन चमचे, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा बिर्याणी मसाला, त्यानंतर एक चमचा चिकन मसाला, असे सर्व मसाले आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. आता वरणा घातलेली आहे थोडीशी कसुरी मेथी, पुदिन्याची काही पानं, कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. त्यानंतर दोन चमचे आलं लसूण पेस्ट घाला, चवीनुसार मीठ घाला. आणि आता ह्या मिश्रणामध्ये आपण घालणार आहोत तेल, कारण आपण डायरेक्टली या पॉटमध्येच बिर्याणी शिजवणार आहोत. त्यामुळे जो कांदा फ्राय केलेला तेल असतो ना, ते मोठे तीन चमचे तेल घालायचं. आणि आता आपण व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. प्रत्येक चिकनला आपले सगळे मसाले लागले पाहिजेत, कारण बघा, बिर्याणीची एकदा लेअर लावली ना की तुम्ही हा चिकन परतू शकणार नाही, त्यामुळे प्रत्येक बिर्याणी चिकनच्या पीसला आपलं सगळं मॅरिनेशन लागेल असं व्यवस्थित मॅरिनेट करून घ्या. आणि नंतर प्रत्येक पीस ह्या पॉटला असं एक एक लागला पाहिजे, म्हणजे एकावर एक पीस नाही येणार याची काळजी घ्या. आणि व्यवस्थित पीस व्यवस्थित पसरवून ठेवा, म्हणजे जेव्हा तुम्ही हे पॉट जेव्हा गॅसवर ठेवाल ना तेव्हा सर्व चिकनचे पीस व्यवस्थित शिजतील. आता हे मॅरिनेशनसाठी आपण जवळपास अर्धा ते एक तास ठेवून देणार आहोत. तोवर इथे मी तांदूळ शिजवून घेणार आहे. तर मी दोन माणसांसाठी करते, त्यामुळे मी इथे दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ दोन तीन पाण्यात धुवून घ्यायचं आणि नंतर ह्यामध्ये पाणी घालून हे तांदूळ ना एक दहा ते पंधरा मिनटं सोक करायला ठेवायचे, म्हणजे तांदूळ लवकर शिजतो आणि खाण्यासाठी देखील सुंदर लागतो आणि सुटसुटीत होण्यास देखील मदत होते तांदळाची. तर इथे बघा पाणी ठेवलेलं आहे, झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं ठेवून देणार. त्यानंतर आपण तांदूळ शिजवण्यासाठी इथे गरम पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं. पाण्यात पाण्यात जेव्हा मीठ घालतो ना तेव्हा मीठ पाणी आपलं खारट झालं पाहिजे, इतकं मीठ घालायचं. त्यानंतर काही खडे गरम मसाले घालायचे आहेत, त्याच्यात लवंग, काळी मिरी, दालचिनी, चक्री फूल, वेलची आणि थोडीशी पुदिन्याची पानं, दोन मोठी वेलची, थोडंसं आपण जो बरिस्ता केला होता ना तो देखील या पाण्यामध्ये तुम्ही घालू शकता, थोडंसं जिरं आणि नंतर आपण सोक केलेले जे तांदूळ असतात ना ते घालायचे आणि सेवन्टी टू सिक्स्टी पर्सेंट आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. एकदा का व्यवस्थित शिजला की गाळून देखील घ्यायचा आहे. तर इथे बघा तांदूळ मी चाळणीमध्ये गाळून घेते. अगदीच पाणी काढायचं नाही, कारण ह्यातला जो गरम पाणी असतो ना तो आपल्या चिकनला चिकनमध्ये जेव्हा आपण पॉटमध्ये लेअरिंग करणार आहोत ना त्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे एकदम पाणी काढून घेऊ नका. आणि हा गरमागरमच तांदूळ बघू शकता पाणी पडतंय त्याच्यामधनं. गरमागरम तांदळाची व्यवस्थित लेअर लावून घ्या आणि अशा प्रकारे होल्स तयार करून घ्या स्पूनच्या साहाय्याने, म्हणजे आतली जी ऊब असते ना ती वरपर्यंत येईल आणि आपले तांदूळ मस्त असे भात जो आहे तो मस्त असा शिजेल. त्यानंतर वरनं आपण बरिस्ता घालणार आहोत. आता व्यवस्थित बरिस्ता घातल्यानंतर ह्यावरती घालणार आहोत काही पुदिन्याची पानं, काही कोथिंबीर बारीक चिरलेली व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि नंतर मी केसरचं पाणी घालणार आहे. तर काही जण केसर दुधात भिजवतात आणि दुधातून वरती घालतात, पण मी दुधाचा वगैरे वापर करणार नाही. मी पाण्यामध्येच केसर भिजत घातली होती जवळपास एक तास आणि आता हे पाणी वरना घालते, म्हणजे आपल्या बिर्याणीला खूप छान असा कलर येणार आहे. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवण्याआधी ना मी पातेल्याच्या सर्व बाजूला पीठ लावून घेणार आहे. म्हणजे कणकेचं आपण पीठ जे तयार करतो ना ते लावून घेणार आहे. केल्याने काय होईल माहिती आहे, पॉटमधली जी वाफ तयार होणार आहे ना ती बाहेर पडणार नाही आणि आपली चिकन दम बिर्याणी ना पॉटमध्ये खूप मस्त अशी शिजेल. चिकनचे जे काही फ्लेवर्स आहेत ते इन्हॅन्स होण्यास मदत होते आणि चिकन मस्त शिजतं. तर बाहेरचा जो पीठ आहे ना तो थोडंसं असं कडक होऊन जातं आणि एक पन वीस ते पंचवीस मिनटामध्ये आपली ही बिर्याणी शिजते. लो फ्लेमवरती शिजवायची, पंचवीस ते तीस मिनिट म्हणजे वीस ते तीस मिनटं लागतात कमीत कमी. आता मी दोन माणसांसाठीच केलेली आहे, जास्त बिर्याणी असेल तर थोडं जास्त वेळ लागू शकतो. मला इथे पंचवीस मिनटं लागलेली आहेत. आणि नंतर हे बाजूचं जे पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता राईस किती मस्त आणि फ्लफी झालेला आहे आणि चिकन बिर्याणीचा जो चिकन आहे ना तो देखील मस्त असा शिजलेला आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि फ्रेंड्स, उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो देखील पाहायला विसरू नका, कारण उद्याच्या व्हिडिओमध्ये मी एक छान अशी अनाऊन्समेंट करणार आहे तुम्हा सर्वांसाठी. तर आपले व्हिडिओ नक्की पाहत राहा, कमेंट करत राहा, म्हणजे जे काही पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे ते कंटिन्युअसली तसंच आणण्याचा प्रयत्न करेन. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा फ्रेंड्स. बाय.